नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. करोडपती बनायचं असेल तर पैशाला चोवीस तास कामाला लावा. तुम्हाला माहीत आहे का, भारतात नव्वद टक्के लोक महिन्याच्या शेवटी आर्थिक तंगीने संघर्ष करतात, तर फक्त दहा टक्के लोक करोडपती बनतात. या दोन्ही प्रकारच्या लोकांमध्ये फरक फक्त एकच आहे, पैशाला कामावर लावण्याची सवय. तुम्ही त्या दहा टक्के लोकांपैकी आहात का? की महिन्याच्या शेवटी आर्थिक तंगीने संघर्ष करणाऱ्यांपैकी? पैसा जर तुमच्यासाठी काम करत नसेल तर तो तुम्हाला आयुष्यभर कामाला लावेल. आणि हा आर्थिक गुलामगिरीचा साखळदंड इतका घट्ट असतो की पिढ्यानपिढ्या माणूस त्यातून बाहेर पडत नाही. माणसाला आयुष्यभर गुलाम बनवणाऱ्या पैशाचं एक गुपित आहे. जर तुम्ही त्याला योग्य दिशा दिलीत तर हा पैसा तुमच्यासाठी चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस काम करतो. होय, हे एकदम खरं आहे. तुम्ही गाढ झोपलेले असाल, कुठेतरी फिरायला गेलेले असाल, सुट्टीवर असाल, तरीही हा पैसा काम करत राहतो. आणि हाच फरक आहे सामान्य माणूस आणि करोडपती माणसामध्ये. सामान्य माणूस जीवनभर पैशाच्या मागे धावतो आणि करोडपती माणूस पैशाला आपल्या मागे धावायला भाग पाडतो. वॉरेन बफेट यांचा एक जबरदस्त विचार आहे, If you don't find a way to make money while you sleep, you will work until you die. याचा अर्थ जर तुम्ही झोपेत असताना पैसे कमावण्याचा मार्ग शोधला नाही तर मरेपर्यंत कामच करत राहाल. पैशाला चोवीस तास कामाला लावायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेली सात रहस्य जाणून घ्या आणि आयुष्यभर निर्धास्त व्हा. टीप नंबर एक, पैसे आणि शरीर दोघांनाही गुंतवणूक हवी. पैसा जर तुम्ही फक्त साठवून ठेवला तर महागाईमुळे त्याची व्हॅल्यू कमी होत जाते. तसेच जर शरीराकडे दुर्लक्ष केलं तर ते हळूहळू थकायला लागतं आणि अनेक आजारांचं माहेरघर बनतं. म्हणूनच करोडपती बनण्यासाठी फक्त बँकेत बचत करणं पुरेसं नाही. जितकी पैशांची बचत महत्त्वाची आहे तितकंच महत्त्वाचं आहे शरीराच्या बँकेतसुद्धा रोज गुंतवणूक करणं, म्हणजेच शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी काळजी घेणं. एक गुंतवणूक बँकेत आणि दुसरी गुंतवणूक शरीरात. कारण फिट शरीराशिवाय प्रॉडक्टिव्ह माइंड शक्य नाही. थकलेलं शरीर, कमकुवत आरोग्य आणि आळशीपणाच्या जाळ्यात अडकलेलं आयुष्य हे तुम्हाला पैशाच्या शर्यतीत मागे टाकतं. विचार करा, एखाद्या मॅरेथॉनमध्ये तुम्ही धावायला निघालात, पण शरीरातील बळच संपलं तर शर्यत जिंकता येईल का? अर्थातच नाही. म्हणूनच स्टीव्ह जॉब्स म्हणाले होते, "Your body is the most valuable asset you will ever own. Take care of it." म्हणजे तुमचं शरीर हाच तुमचा सर्वात मौल्यवान ॲसेट आहे, त्याची काळजी घ्या. लक्षात ठेवा, पैसा हा तुमच्या श्रीमंतीचा पाया आहे, पण शरीर ही तुमच्या श्रीमंतीची पायाभरणी आहे आणि मजबूत पायाभरणीशिवाय मोठी इमारत उभारणे शक्य नाही. टीप नंबर दोन. फक्त कष्ट नको, स्मार्ट कष्ट करा. फक्त कष्ट करून कोणी श्रीमंत होत नाही. जर असं झालं असतं तर आज गाढवसुद्धा श्रीमंत झालं असतं. श्रीमंत फक्त तोच होतो जो स्मार्ट कष्ट करतो. आज जगभरात लाखो लोक दिवसाचे बारा ते चौदा तास काम करतात, घाम गाळतात, वेळ घालवतात, पण महिन्याच्या शेवटी त्यांच्या खात्यात झिरो बॅलन्स शिल्लक राहतो. आणि दुसरीकडे काही लोक फक्त तीन ते चार तास काम करून करोडोंची कमाई करतात. असं का बरं होत असेल? कारण ते लोक कामाला वेळ देत नाहीत. ते सिस्टीम तयार करतात आणि त्यांची ही सिस्टीम झोपेतही त्यांच्यासाठी पैसा कमवते. बिझनेस असो, गुंतवणूक असो की डिजिटल प्रॉडक्ट्स असोत, हे सगळं म्हणजे एकदा तयार केलेलं इंजिन जे सतत चालत राहतं. हेन्री फोर्ड यांनी एकदा म्हटलं होतं, जो जिंकतो तो सर्वात जास्त कष्ट करणारा नसतो, तर सर्वात जास्त स्मार्टपणे कष्ट करणारा असतो. म्हणूनच जर तुम्ही अजूनही दिवसरात्र घाम गाळूनही पैशाला पकडू शकत नसाल, तर आता वेळ आली आहे विचार करण्याची. मी कामासाठी जगतोय का मी की माझं काम माझ्यासाठी जगतंय? टीप नंबर तीन. पैशाचा गुलाम नाही, मालक बना. बहुतेक लोक काय करतात माहिती आहे का? ते आयुष्यभर पैशाच्या मागे धावतात. जसं एखादा बैल चाकाला बांधून फिरतो, तसंच ते पगार, कर्ज, ई एम आय आणि खर्च यांच्या भोवऱ्यात फिरत राहतात आणि आयुष्य संपतं तरी ते म्हणतात, मी माझं आयुष्य पैसा कमावण्यात घालवलं.
हा पैसा केवळ त्यांचा स्वामी बनतो. पण खरी श्रीमंती तेव्हा सुरू होते, जेव्हा तुम्ही पैशाला तुमचा गुलाम बनवता. श्रीमंत लोक प्रत्येक रुपयाला सैनिक मानतात. ते त्या सैनिकाला बाहेर पाठवतात, जा, जग जिंका आणि माझ्यासाठी अजून नवीन सैनिक घेऊन या. हा सैनिक म्हणजेच तुमची गुंतवणूक, जी वेळोवेळी वाढत राहते. गरीब माणूस पैशाला खर्च करतो, तर श्रीमंत माणूस पैशाला कामाला लावतो. आणि हा छोटासा फरक कालांतराने प्रचंड श्रीमंती निर्माण करतो. नेपोलियन हिल यांनी छान सांगितलं आहे, "Money without brains is always dangerous, but money controlled by a wise mind becomes power." त्यामुळे स्वतःला विचारा, तुम्ही पैशाचे मालक आहात का अजूनही त्याचे गुलाम आहात? टीप नंबर चार, कंपाऊंड इफेक्ट, चोवीस तास काम करणारा रोबोट. श्रोतेहो, कल्पना करा, तुमच्याकडे एक रोबोट आहे. हा रोबोट दिवस-रात्र, चोवीस तास आणि तीनशे पासष्ट दिवस काम करत राहतो. त्याला कधी पगार नको, सुट्टी नको आणि त्याला थकवा कधीच येत नाही. तुम्ही झोपलात तरी तो काम करत राहतो. फिरायला गेला तरी तो काम करत राहतो. आता विचार करा, असा रोबोट तुमच्याकडे असला तर तुमचं आयुष्य कसं असेल? आणि हा रोबोट म्हणजेच कंपाऊंड इफेक्ट. कंपाऊंडिंग म्हणजे पैशाची पैशाच्या मदतीने वाढणारी ताकद. छोट्या छोट्या गुंतवणुकी, सतत चालणाऱ्या सवयी, वेळोवेळी होणारी वाढ, हे सगळं एकत्र येऊन तुमच्यासाठी एक आर्थिक रोबोट तयार करतं. करोडपती बनण्यासाठी तुम्हाला दररोज नवीन मेहनत करायची गरज नाही. फक्त तुम तुमच्या पैशाला योग्य ठिकाणी गुंतवून वेळेच्या ताकदीवर काम करू द्या. विचार करा, दर महिन्याला फक्त एक हजार बाजूला ठेवून कंपाऊंडिंगमध्ये गुंतवले तर दहा ते पंधरा वर्षांनी लाखो रुपयात बदलू शकतात. कंपाऊंड इंटरेस्ट हे जगातील आठवे आश्चर्य आहे. जो याला समजतो तो कमावतो, जो समजत नाही तो भरतो. म्हणजेच कंपाऊंडिंग हा तुमच्यासाठी असा रोबोट आहे, जो तुम्हाला झोपेतसुद्धा श्रीमंतीकडे घेऊन जात असतो. आता प्रश्न हा आहे, हा रोबोट तुम्ही कसा तयार करणार? याचं उत्तर तुम्हाला पुढील पॉईंटमध्ये मिळणार आहे. टीप नंबर पाच, प्रोडक्टिव्हिटी म्हणजे पैशाचा वेग. जरा विचार करा, तुम्ही कितीही कमवत असाल, पण जर तुमची काम करण्याची गती आणि परिणामकारकता कमी असेल, तर पैसा मिळायला लागणारा वेग खूप कमी असतो. आणि गरिबीतून श्रीमंतीकडे जाण्याचा प्रवास हा वेगावरच अवलंबून असतो. आळस हा गरिबीतला सर्वात शॉर्टकट रस्ता आहे, कारण आळसामुळे वेळ वाया जाते आणि वेळ म्हणजेच पैसा.
जर तुम्ही दिवसाचे फक्त दोन तास वाया घालवत असाल तर वर्षाला तब्बल सातशे तीस तास वाया घालवता. याच वेळेत जर तुम्ही एखादं नवीन कौशल्य शिकून घेतलं असतं, चांगली पुस्तकं वाचली असती किंवा एखादा साईड बिझनेस सुरू केला असता, तर हीच वेळ कॅश मशीनमध्ये बदलू शकली असती. नेपोलियन बोनापार्ट म्हणाले होते, विचार करण्यासाठी वेळ द्या, पण कृती करण्याची वेळ आली की विचार न करता लगेच पुढे जा. टीप नंबर सहा, आरोग्य आणि श्रीमंती. एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. फक्त पैसा असून चालत नाही आणि फक्त आरोग्य असूनही चालत नाही. दोन्ही मिळूनच जीवनाची खरी श्रीमंती घडते. कल्पना करा, एखाद्याकडे कोट्यवधी रुपयांची संपत्ती आहे, पण तो रोज गोळ्या औषधांवर जगतो. तर दुसरी एक व्यक्ती ज्याच्याकडे पैसा कमी आहे, पण तो तंदुरुस्त आहे, ऊर्जावान आणि आनंदी आहे. दोघांपैकी कोण जास्त श्रीमंत आहे? सत्य हे आहे की पैसा तुमचं बाह्य जीवन सुखकर करतो, तर आरोग्य तुमचं आंतरिक जीवन आनंदी करतो. एकाच नाण्याच्या या दोन बाजूंनीच पूर्ण आयुष्य घडतं. महात्मा गांधी म्हणाले होते, खरी संपत्ती म्हणजे आरोग्य आहे, सोन्या चांदीचे तुकडे नव्हेत. म्हणूनच करोडपती होण्याचं स्वप्न पाहताना तुमचं शरीर आणि मन श्रीमंत आहे का, हेही तपासून पहा. लक्षात ठेवा, पैशाशिवाय आरोग्य अपूर्ण आहे आणि आरोग्याशिवाय पैसा निरर्थक आहे. दोन्ही मिळूनच यश, आनंद आणि समाधानाचं परिपूर्ण नाणं तयार होतं. टीप नंबर सात, माइंडसेट हीच खरी गुंतवणूक. कल्पना करा, तुमच्या हातात एक सोन्याची खाण आहे, पण ती उघडायची चावी तुमच्याकडे नाही, तर त्याचा तुमच्यासाठी काही फायदा होईल का? हे सोनं म्हणजेच पैसा आणि ती चावी म्हणजे तुमचा माइंडसेट. गरीब आणि श्रीमंत यांच्यातला खरा फरक बँक बॅलन्समध्ये नसतो, तर त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीत असतो. एक माणूस पैशाकडे खर्च करण्याच्या दृष्टीने बघतो, तर दुसरा माणूस पैशाकडे गुंतवणुकीच्या दृष्टीने बघतो. लक्षात ठेवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत यावर तुमचं भवितव्य ठरत नाही, पण तुमच्या डोक्यात किती आयडियाज आहे, दृष्टिकोन आहेत यावर ठरतं. म्हणूनच माइंडसेट हीच खरी गुंतवणूक आहे. कारण योग्य माइंडसेट असेल तर पैसा, वेळ, संधी सगळं तुमच्यासाठी कामाला लागतं. आता विचार करा, तुमचा माइंडसेट कसा आहे? तुम्हाला पुढे नेत आहे की मागे खेचत आहे? तुमच्या पुढच्या निर्णयासाठी मन तयार आहे का? कारण माइंडसेट बदलला की पैसा तुमच्यासाठी चोवीस तास काम करायला लागतो. लक्षात ठेवा, तुम्ही आज कुठे आहात ते महत्त्वाचं नाही, पण उद्या पैशाला कुठे पाठवणार आहात हे महत्त्वाचं आहे.
जर तुम्ही पैशाला गुलाम बनवून ठेवलं तर तुम्ही आयुष्यभर गुलाम राहाल. पण जर तुम्ही पैशाला कामाला लावलं तर तोच पैसा तुम्हाला करोडपती बनवेल. आणि खरी जादू तेव्हा होते जेव्हा पैसा तुमच्यासाठी झोपेतही काम करतो. पण पैशाला कामाला लावायची सुरुवात कुठून करावी? याचं उत्तर आहे कंपाऊंड इफेक्ट. कारण हाच तो गुप्त मार्ग आहे जो दहा टक्के लोकांना आयुष्यभर श्रीमंत बनवून ठेवतो. एकदा का पैसा तुमच्यासाठी काम करू लागला की तुमचं आयुष्य पैश पैशाच्या मागे धावणार नाही, तर पैसा तुमच्या मागे धावेल. हा व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलं असेल की पैशाला चोवीस तास कामाला कसं लावावं. धन्यवाद.